लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये कलाला धडा शिकवण्यासाठी आता मात्र अद्वैत इकडे हॉलमध्ये येतो, जेणेकरून जर आबा जर का आले तर मात्र या सगळ्यामध्ये मी दोष घेणारच नाही माझ्यावरती, हिनेच हे सगळं केलं असं हिच्यावरती दोष ढकलून मोकळा होईल असा विचार करत अद्वैत आता आलेला असतो तो म्हणजे हॉलमध्ये झोपायला. हॉलमध्ये अद्वैत ज्या वेळेला झोपायला येतो त्यावेळेला कला म्हणते, तुला इथे येण्याचं काहीच काम नाहीये, तू जा बरं. अद्वैत म्हणतो, असं कसं मी जाऊ, म्हणजे खरं सांगायचं तर तू इकडे येणार आणि मला आबांच्या तोंडी घालणार, आबांना माझ्याबद्दल चुकीचं सांगणार आणि मी हे ऐकून घेईन असं वाटतंय तुला? बिलकुल नाही, बिलकुल मी तुझं काही ऐकून घेणार नाही, या सगळ्यामध्ये मी तुला आता धडा शिकवतो. आता हा सगळा जोराजोराचा आवाज मात्र इकडे ऐकू येतो तो म्हणजे सरोजला. सरोजला ऑलरेडी कलामध्ये राग असतो. ती विचार करत असते की ही कला मुद्दामच माझ्या मुलाला माझ्यापासून तोडण्याचा प्रयत्न करते, मुद्दामच त्याला या सगळ्यामध्ये माझ्यापासून दूर घेऊन जाते, आपल्या जवळ ओढण्याचं काम करते आहे. ते काही नाही, आत्ताच्या आत्ता या कलाला मी धडा शिकवते असं म्हणत ती रागारागात बाहेर येते. ती ज्या वेळेला रागारागात बाहेर येते त्यावेळेला कला अद्वैतला बाजूला हो मला झोपू दे, तू जा असं सांगण्यासाठी उठलेली असताना अचानकपणे तिचा पाय घसरतो, ती अद्वैतच्या अंगावरती येते आणि नेमकी नेहमीप्रमाणे कडमडायला सरोज तिकडे येते. ज्या वेळेला सरोज येते तेव्हा अद्वैतचा हात कलाच्या कमरेवरती असतो आणि दोघं जण एकदम रोमॅन्टिक पोझिशनमध्ये असतात. पण नेहमीप्रमाणे कडमडायला तिला यायचंच असतं ना, कडमडायला यायचं असल्यामुळे ती मध्ये येते. मध्ये आल्यावरती दोघांना पाहते, दोघांवरती आरडाओरडा करायला लागते, काय चाललंय तुमच्या दोघांचं, इतक्या वेळा समजवलं तरी तुला त्याच्यापासून लांब नाही का राहता येत. यावरती कला मात्र आता इकडा समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते की हे बघा, मला अद्वैतच्या जवळ जाण्यामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाहीये, तुम्ही उगाचच दरवेळेला माझ्यावरती का आरोप करता, तुम्ही आता या सगळ्यामध्ये अद्वैतला विचारा की. यावरती लगेचच आता मात्र सरोज म्हणते, हे बघ, माझ्या मुलाला मला काही विचारायची गरज नाहीये, मला सगळं माझ्या मुलाबद्दलचं चांगलं माहिती आहे, तू मला या सगळ्यामध्ये नको काही सांगूस असं म्हणत मात्र आता सरोज चिडते आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता इथून तुम्ही आतमध्ये जा, इथे तुमचा तमाशा बाद झाला. मग आता सरोज आता ओरडल्यामुळे आता इकडे कला आणि अद्वैत रूममध्ये येतात. रूममध्ये आल्यावरती कला म्हणते, सरोज मॅडम आल्या आणि तिकडे तमाशा नको म्हणून मी इकडे आले. अद्वैत म्हणतो, बरं झालं, आता मी पण माझ्या जागेवरती झोपतो, तुझं ना तुझं नेहमीची कटकट आहे असं म्हणत अद्वैत दार लावतो. रूममध्ये आता आपलं अंथरूण आणि पांघरून टाकल्यावरती दार लावून आता मात्र कला झोपण्याचा प्रयत्न करते, पण अद्वैत तिला झोपूच देत नसतो. उगाच आरडाओरडा करत आता पुन्हा तिला त्रास देण्याचा प्रयत्न करतो.
जेणेकरून ती झोपू नये. कला म्हणते आता झोपू देशील की नाही? यावरती अद्वैत म्हणतो का तुझ्या मनाप्रमाणे सगळं नाही होणार, आता तू बाहेर पण जाऊ शकत नाहीस, आता तू कंप्लेंट पण करू शकत नाहीस, झोप इथेच, असं म्हणत मुद्दाम त्रास द्यायला लागल्यावरती कला ऐकते होय. कला लगेचच उठते आणि विचार करते आता ह्याला धडाच शिकवते आणि कला उठून ताबडतोब पेपरचं कोडं सोडवायला घेते. पेपरचं कोडं सोडवायला घेतल्यावरती त्याच्यामध्ये असलेली कोडी सोडवता सोडवता अद्वैत तिची थट्टा मस्करी करायला लागतो आणि कला त्याच्यावरती चिडते. कला चिडते म्हणून अद्वैत अधिक चिडतो आणि तुझी आगाऊगिरी बास झाली असं म्हणायला लागतो आणि तिच्या बाजूलाच येऊन आता तिला या सगळ्यामध्ये आता मदत करायला लागतो. मदत करता करता त्याला झोप येते. झोप आल्यावरती कोडी सोडवता सोडवता कलाच्या मांडीत झोपी जातो. कलाने वरती झोपायला सांगितल्यावरती सुद्धा तो जात नाही, मांडीतच झोपून राहतो. आणि नेमका आता कला विचार करते जर ह्याला उठवलं तर उगाचच ह्याची झोपमोड होईल, आधीच ह्याची झोप पूर्ण नाही, आधी घोरल्यामुळे, घोरतो काय विचारल्यामुळे, नंतर ह्या रोहिणी आत्यामुळे, त्यामुळे आत्ता सध्या तरी याला या सगळ्यामध्ये झोप आवश्यक आहे, झोपू दे ह्याला असाच, म्हणून मांडीवरती तसंच त्याला झोपलं ठेवते. आणि कला मात्र आता तिकडेच बाजूला असलेल्या बेडवरती डोकं टेकते. अद्वैतच्या अंगावरती पांघरून टाकून कला तिकडे बेडवरती डोकं ठेवून झोपी जाते. आता दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे पुन्हा आता दोघं जण उठायच्या आधीच इकडे नेहमीप्रमाणे आता विचारण्यासाठी आलेली असते ती म्हणजे सरोज. सरोजला तर काही फरकच पडत नसतो. आता रूममध्ये गेल्यावरती या मुली नवीन काय नाटक केलंय हे जाणून घेण्यासाठी आता सरोज रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती समोरचं दृश्य बघून तिला आता जबरदस्त धक्का बसतो. कलाच्या मांडीवरती अद्वैत झोपलाय आणि रात्रभर हे दोघं असेच झोपलेत. मग हिला अक्कल नाही का? हिला समजत नाही आहे का की त्याला बाजूला करावं? काही नाही, हिलाच सगळं हवे आहे, हिलाच सगळं हवं आहे, हिलाच मुद्दाम हे सगळं करायचं आहे. आणि ती जोरात ओरडते. कला तर झोपलेली असते पण अद्वैत पटकन उठतो आणि आई काय झालं? यावरती मग मात्र नेहमीप्रमाणे सरोज चिडते आणि काय चाललंय तुझं? म्हणजे या सगळ्यामध्ये जर का ह्या मुलीला तुझ्याकडे तुझ्या मुद्दाम तुला आपल्याजवळ घ्यायचं आहे म्हणून ती हे नाटक करते ना? यावरती अद्वैत म्हणतो अगं ऐक तरी, पण ऐकेल तर ती सरोज कुठली? तोपर्यंत कला उठते. कला उठल्यावरती सरोजचा पट्टा तोंडाचा चालू होतो. तुला काल मी सांगितलं होतं, परवा मी सांगितलं होतं की माझा मुलगा त्याच्या वाटेला तू जाऊ नकोस, माझ्या मुलाच्या वाटेला जाऊ नकोस, काहीही घडलं तरी त्याच्या पुढे मागे करते सारखी सारखी, तुला एकदा इन्स्ट्रक्शन दिल्यावर ती कळत नाहीत का? अद्वैत म्हणतो आई मी काय सांगतोय ते ऐकण्याचा प्रयत्न कर. त्यावरती आता मात्र सरोज म्हणते तू मला काही सांगू नकोस, मला ना खरंच काही तुझं ऐकायचं नाहीये, प्रत्येक वेळेला तिची बाजू कशाला घेतोस? अद्वैत म्हणतो अगं नाही आई, काल तू इथे ओरडलीस ना बाहेर, त्यामुळे आम्ही मग रूममध्ये गेलो होतो, रूममध्ये गेल्यावरती मी स्वतःहून कोडं सोडवायला गेलो. यावरती आता मात्र सरोज म्हणते हो, पण हिला कळलं नाही का, हिला कळलं नाही का की तू मांडीवरती झोपलायस तर हिने मुद्दाम तुला झोपू दिलं ना? यावरती अद्वैत म्हणतो नाही, म्हणजे मला असं वाटते रात्री झोपेत ती मला सांगत होती की चांदेकर वरती जा वरती जा, पण त्याच वेळेला मी तिचं ऐकलं नाही, कारण ना तिचं का ऐकू मी, दरवेळेला हिचंच ऐकायचं कामच काय. यावरती सरोज म्हणते आता इकडे कलाला, नाही नाही पण ही मुलगी अशीच आहे. मग मात्र कला चिडते. कला म्हणते सरोज मॅडम तुमचं कसं आहे ना, एखाद्याला जर आपण त्याच नजरेने पाहायला लागलो ना तर त्या नजरेने तो आपला तसाच दिसतो. तुमचं ना तसंच झालेलं आहे, तुम्ही माझ्याकडे याच नजरेने पाहता, तुम्ही मला सतत घालून पाडून बोलता, मी तुम्हाला काही बोलत नाही, पण आज तुम्ही सारखं सारखं चारित्र्यावरती संशय घेताय. तुम्हाला सांगतोय ना अद्वैत की मी त्याला सांगितलं होतं, मी त्याला सांगितलं होतं की तू इथून निघून जा, पण त्याने ऐकलं नाही, तो इकडे झोपला. यावरती अद्वैत म्हणतो हो आई अगदी खरं बोलते, ती मला बोलली होती, ती मला बोलली होती की या सगळ्यामध्ये तू वरती जा, पण मी काही ऐकलं नाही. यावरती कला म्हणते मग हा याचा मूर्खपणा आहे की माझा? झालं मूर्खपणा म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो झालं तुम्हाला मूर्खपणा म्हणतेस का? यावरती कला म्हणते मग काय बोलू मी? तितक्यात तिथे आबा येतात. आबा म्हणतात काय चाललंय हे सगळं, आणि सरोज तू काय करतेस ग यांच्या रूममध्ये? त्यावरती सरोज म्हणते आबा ही मुलगी आपल्या नवऱ्याला आपल्याजवळ खेचण्याचा प्रयत्न करते, ॲक्च्युली ही मुलीचा काय संबंध अद्वैत सोबत? आबा म्हणतात तुझ्याच प्रश्नात तुझं उत्तर आहे. तू काय सांगितलंस की ही मुलगी आपल्या नवऱ्याला खेचते आपल्याजवळ. अगं नवऱ्याला आपल्याजवळ खेचण्यामध्ये काय चुकीचं आहे? तो तिचा नवरा आहे ना, तू असं काय करतेस सरोज? आणि मला एक गोष्ट सांग सरोज, तू या सगळ्यामध्ये त्यांच्या मध्ये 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 करण्याची गरज आहे का? तू दरवेळेला त्यांच्या मध्ये मध्ये जे करतेस ना त्यामुळे त्यांचं नातं जे एकत्रितपणे यायला हवे ते सुद्धा येत नाहीये. तुझं ना जरा अतीच चाललंय सरोज, असं म्हणत आता मात्र इकडे चिडलेले आबा खूपच आरडाओरडा करतात. आणि आता कला सांगते काही नाही आबा, म्हणजे खरं सांगायचं तर मी ज्या वेळेला रूममध्ये गेले तेव्हा हा तिकडे आला आणि त्याला नको नको म्हणत असताना तिथेच बसला आणि त्याच वेळेला त्याने मांडीवर डोकं ठेवून झोपला. आणि सरोज मॅडम माझ्यावरती आरोप करतायत की मी त्याला बोलवलं, तुम्ही अद्वैतला सुद्धा विचारा ना. आबा म्हणतात मला काही विचारायची गरज नाहीये, तू झोप म्हटलीस तो झोपला, याच्यात चुकीचं ते काय आहे? चुकीचं काहीच नाहीये सरोज, तू चुकीची आहे. आता मात्र सरोज म्हणते आबा तुमच्या डोळ्यावरती हिच्या प्रेमाची पट्टी बांधले म्हणून तुम्हाला हिचं न वागणं बोलणं दिसत नाहीये, ही जे वागते त्याचं तुम्ही समर्थन करताय. पण मी तुम्हाला खरं सांगू का तर हिने जे काही केलंय ना या सगळ्यामध्ये हिचा एकच डाव आहे, तो म्हणजे अद्वैतला आपल्या जवळ खेचणं. यावरती आबा म्हणतात मग चुकीचं काय सरोज? सरोज सांगते पण तो तिला बायको मानत नाहीये ना. आबा म्हणतात मग तो त्याचा प्रॉब्लेम आहे ना. असं म्हणत आबा आता सरोज सांगतात हे बघ सरोज, म्हणजे तुझ्यामध्ये इतकं चुकी आहे, तू तुझ्या पोराला तुझ्याप्रमाणे वागवण्याचा प्रयत्न करतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, नियतीचा फेरा हा असा फिरतो ना त्यावेळेला भल्या भल्यांचं चालत नाही. कला अद्वैतची बायको होणार होती तर ती अद्वैतची बायको झालीच, तिथे तुझं काही चाललं का? नियतीच्या पुढे कुणाचं काही चालत नाही. आणि कला आणि अद्वैत यांचं फ्युचर ब्राईट आहे, दोघं जण नवरा बायको म्हणून एकत्र येणार आहेत. आणि सरोज तू कधीच हे सगळं नाकारू शकत नाहीस आणि एक दिवस असा येईल ना, तू पण कलाला तुझी सून म्हणून स्वीकारशील आणि त्या दिवसाची मी वाट पाहत आहे. पण यासाठी तू त्यांच्या मध्ये मध्ये करू नकोस, हा तुला प्रेमळ मी सल्ला देईन, असं म्हणत आबांनी सरोजचं तोंड बंद केलेलं असतं. अद्वैतनी सरोजला बोललेले असते. आता तरी सरोज सुधारणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.